स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, धडा सातवा, स्वराज्याचा कारभार. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. एक. आठ खात्यांचे मंडळ. उत्तर अष्टप्रधान मंडळ. दोन. बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. उत्तर हेर खाते. तीन. महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग. उत्तर सिंधुदुर्ग. चार. किल्ल्यावर युद्धसाहित्याची व्यवस्था पाहणारा. उत्तर कारखानीस. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात लिहा. एक. शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. उत्तर, शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय होता. महाराज शेतीचे महत्त्व जाणत होते, त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष दिले. त्यांनी अण्णाजी दत्तो या आपल्या कर्तबगार व अनुभवी अधिकाऱ्यावर जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी उत्तेजन दिले. अतिवृष्टी वा अवर्षण यामुळे पीक हातचे गेले किंवा शत्रुसैन्याने गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा सर्व प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यामध्ये सूट देण्यात यावी हा त्यांचा आदेश होता. तसेच अशा प्रसंगी शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवावे अशी त्यांची अधिकाऱ्यांना आज्ञा होती. दोन. शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते. उत्तर, इतर राजांप्रमाणे शत्रूंच्या ताब्यातील प्रदेश जिंकावेत आणि तेथे आपले वर्चस्व निर्माण करावे एवढी मर्यादित आकांक्षा बाळगून महाराजांनी कार्य केले नाही. प्रजेला स्वतंत्र बनवणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. प्रजेला स्वातंत्र्याचा खराखुरा आनंद मिळवून द्यायचा असेल तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे. प्रजेच्या हिताची सर्वांगीण काळजी घेतली पाहिजे आणि जिंकलेल्या प्रदेशांचे रक्षण केले पाहिजे याचे भान त्यांना होते. त्यांनी संकटकाळात प्रजेला मदत केली. यावरूनच शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते होते हे दिसून येते.
प्रश्न तिसरा, का ते सांगा. एक. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. उत्तर, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, अनेक किल्ले व खूप मोठा प्रदेश मिळवला. विस्तारत गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे चालवण्यासाठी तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधण्यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. दोन. शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. उत्तर, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी तसेच सुरत व राजापूर येथील इंग्रज वखारवाले हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत. या अडथळ्यास पायबंद घालण्याची आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करण्याची गरज होती. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे ओळखून दूरदर्शी दृष्टिकोनाने शिवाजी महाराजांनी आरमार उभारले. प्रश्न चौथा, ओघतक्ता पूर्ण करा. लष्करी व्यवस्था, पायदळ, घोडदळ. पायदळमध्ये हवालदार, जुमलेदार, तर घोडदळमध्ये शिलेदार, बारगीर.